आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नव्या मुख्यमंत्री निवडीसाठी दिल्लीत हालचाली. दिल्ली विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व विजयानंतर भाजपमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी संभाव्य नावांची चर्चा सुरू झाली आहे. जायंट किलर प्रवेश वर्मा, माजी विरोधी पक्षनेते विजेंद्र गुप्ता यांची नावे आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दुसरीकडे शपथविधीसाठी घाई केली जाणार नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावरून परतल्यानंतरच हा भव्य सोहळा होईल अशी शक्यता आहे. भाजपला दिल्लीमध्ये 27 वर्षांनंतर सत्ता मिळाली असल्यामुळे शपथविधीचा दिमाखदार शपथविधी सोहळा करण्याचा भाजप नेतृत्वाचा मानस आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे प्रयागराज येथे अमृत स्नान, गर्दीचा कहर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोमवारी प्रयागराज येथे संगमावर अमृत स्नान केले. त्यांच्या आगमनानिमित्त प्रयागराज येथे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रयागराज महाकुंभ यात्रेचा आता 29वा दिवस आहे आणि यावेळी भाविकांची गर्दी शिगेला पोचली आहे. या महाकुंभात स्नान करण्यासाठी 43 कोटींहून अधिक भाविक आले आहेत आणि दररोज भाविकांची संख्या 1.5 कोटींपेक्षा जास्त झाली आहे. माघी पौर्णिमेच्या स्नानापूर्वी भाविकांची संख्या सतत वाढत आहे आणि त्यासोबतच रस्तेही जाम होत आहेत. मध्य प्रदेशातील कटनी ते प्रयागराजपर्यंत सुमारे 300 किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे जाम झाला आहे. असा अंदाज लावला जात आहे की कदाचित हा जगातील सर्वात लांब रस्ता जाम असू शकतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश राज्याकडून येणारे रस्त्यांवर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. प्रयागराजपासून दूर अंतरावरच वाहने टप्प्याटप्प्याने सोडली जात आहेत. श्री समादेवी पालखी उत्सव सोहळा उत्साहात साजरा.
वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ तसेच श्री समादेवी संस्थान समादेवी गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळ्यातील सोमवारी मुख्य दिवशी विविध कार्यक्रम पार पडले. सकाळी महाअभिषेकानंतर सायंकाळी पालखी उत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी वैश्यवाणी समाज संघटनेचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी, विश्वस्त मोहन नाकाडी, महादेव गावडे, मोतीचंद दोरकाडी, सेक्रेटरी अमित कुडतुरकर, युवा संघटनेचे अध्यक्ष रोहन जुवळी, उपाध्यक्ष रवी कलगटगी, महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली किनारी, सेक्रेटरी वैशाली पालकर, अक्षता कलगटगी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दुपारी मिष्टान्न व महानैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर सायंकाळी निघालेल्या मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड निलंबित. खानापूरचे तहसीलदार प्रकाश श्रीधर गायकवाड यांना अखेर निलंबित करण्यात आले आहे. दिनांक 8 जानेवारी रोजी त्यांच्या बेळगाव येथील राहत्या घरासह निपाणी, अकोळ व खानापूर येथील 6 ठिकाणी लोकायुक्तांनी छापेमारी करून बेहिशोबी मालमत्तेची कागदपत्रे जप्त केली होती. प्रकाश गायकवाड यांनी त्यांच्या उत्पन्नापेक्षा अधिक मालमत्ता गैरमार्गाने कमावल्याचे स्पष्ट झाल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. गायकवाड यांच्याबद्दल अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्यांनी अनेक ठिकाणी गैरमार्गाने मालमत्ता खरेदी केल्या होत्या. खानापूर तालुक्यात सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी गैरमार्गाने अनेकांना धमकावून जमिनी खरेदी केल्याच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे नोंद झाल्या होत्या. त्याची दखल घेत लोकायुक्तांनी त्यांच्यावर कारवाई केली. आता त्यांचे निलंबन देखील करण्यात आले आहे. ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे मांडणार सीमाप्रश्नी बाजू. महाराष्ट्र एकीकरण समितीने कोल्हापूर येथे आंदोलन करताच महाराष्ट्र सरकारने सीमाप्रश्नाच्या दाव्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. आता सीमाप्रश्नाच्या दाव्यात पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे सीमावासियांची बाजू मांडणार आहेत. त्यामुळे दाव्याला बळकटी आली आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयात 2004पासून खटला प्रलंबित आहे. या दाव्यात विधिज्ञ हरीश साळवे यांनी बाजू मांडली होती, पण दरम्यानच्या काळात ते परदेशात स्थायिक झाले असल्यामुळे सीमाप्रश्नी दाव्याची सुनावणी रखडत होती.
साळवे असताना खटला साक्षी पुराव्यापर्यंत आला होता, पण आता गेल्या 5 वर्षांपासून न्यायालयात सुनावणी झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीने महाराष्ट्र आंदोलन करण्याची घोषणा केली होती. पेट्रोल पंपाशेजारील ATMला आगीमुळे धावपळ. सोमवारी सकाळी राष्ट्रीय महामार्गावरील पेट्रोल पंपाशेजारी आगीचा भडका उडाल्याने नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. यामध्ये ॲक्सिस बँकेचे एक ATM जळून खाक झाले. मात्र पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या या ATMमुळे पेट्रोल पंपाला कोणताही धोका पोचला नाही. यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तालुक्यातील काकती गावात राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या काकती पेट्रोल पंपावर ॲक्सिस बँकेचे ATM आहे. सोमवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे या ATMला आग लागली. पेट्रोल पंपाला आग लागल्याचे समजून नागरिकांनी तातडीने धावपळ केली आणि आग आटोक्यात आणली. मात्र पेट्रोल पंपाला कोणताही धोका पोचला नाही, त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला.